नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर.
जिल्हा अहमदनगर.
दिल्या घरी सुखाने रहा अशोक चव्हाण यांना खासदार वर्षा गायकवाड यांचा टोला. नांदा सौख्य भरे. अशोक चव्हाण लोकसभेपूर्वी भाजपात गेले, पण निवडणुकीत लोकांनी त्यांना उत्तरं दिली. अनेक नेत्यांनी केंद्रीय यंत्रणेच्या भीतीनं पक्ष बदलले, पण जनता बदलली नाही. जनतेनं त्या नेत्यांना उत्तरं दिल्याची प्रतिक्रिया खासदार वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. अशोक चव्हाण यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये यावं का असं विचारलं असता त्यावेळी वर्षा गायकवाड म्हणाल्या की त्यांनी आहे तिथे सुखानं राहावं, आनंदानं राहावं. आम्ही या ठिकाणी नवीन कार्यकर्त्यांना घेऊन काम करतोय. नवीन कार्यकर्ते उदयास येत असल्याचं वर्षा गायकवाड यांनी यावेळी सांगितलं. तर पाहूया त्यावेळी आपले हिंगोली प्रतिनिधी रवी कुंटे जोडले गेले आहेत. तर पाहूया काय वक्तव्य केलंय खासदार वर्षा गायकवाड यांनी. पाहूयात आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर.
नाहीत आणि नाना पटोले पण जात नाही, कोण राहणार उपस्थित? काँग्रेस.
कधी बैठक आहे? अच्छा, तर मला माहीत नाही ती बैठक होती, कारण याचं कारण असं की माझ्या घरचं लग्न आहे, माझ्या दिराच्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळे मी गावी आलेली आहे. पण असं काही नाही आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की परवाच मी मातोश्रीवर होते, आम्ही एकत्र बसून दीड तास चर्चा केलेली आहे आणि आमचं एकदम चांगलं कम्युनिकेशन आहे, कारण आमच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा मतभेद होण्याचा प्रश्नच नाही. कारण एक दिलाने एक आम्ही ज्या तऱ्हेने काम केलं, तुम्हाला मी सांगते, यावेळचं जे इलेक्शन लढलं ना ते मी खरं तर महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देऊ इच्छिते, इंडिया अलायन्सच्या कार्यकर्त्यांना. तुम्ही बघितलं नाही, पण एवढ्या मोठ्या त्या ठिकाणी टेम्परेचर असताना सुद्धा आम्ही दुपारी रॅली काढायचो आणि जेवढे काँग्रेसचे कार्यकर्ते हरिहरीने काम करायचे तेवढंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे कार्यकर्ते, एन सी पीचे कार्यकर्ते, शरद पवार साहेबांचे, आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते काम करायचे, समाजवादीचे. त्यामुळे आमच्यामध्ये जी एकता झालेली आहे ना, ते मला वाटतं आता पत्रकारांनी भले जरी चर्चा जरी सुरू केलेली असेल,
अशोक चव्हाण एकाने भाजपमध्ये गेले नांदेडमध्ये, आज तुम्ही पहिल्यांदा त्याच्यानंतर तुम्ही नांदेडमध्ये आला, काय स्थिती होती काँग्रेसची?
मला खूप आनंद वाटला की इथल्या जनतेने दाखवलं की नेते जरी गेले तरी जनता कोणाबरोबर असते, जनता ही विचारांबरोबर असते, जनता ही सगळं जाणते की काही लोकांवर राजकीय दबाव असतात, काही सरकारी यंत्रणेचा दबाव असतात, काही लोकांना पैशाची आमिषं दाखवली जातात, काही लोकांना आपल्याला माहिती आहे की सत्तेसाठी जातात, प्रत्येकजण आपापल्या स्वार्थासाठी जात असतो, परंतु जनता जी असते ही सत्यासाठी आणि त्यासाठी लोकशाहीसाठी असते. आणि म्हणून जनतेने जे उत्तर द्यायचं आहे ते उत्तर त्यांना दिलं की जनतेने जनतेने उत्तर हेच दिलं की आम्ही संविधानाबरोबर आणि ह्याच्याबरोबर राहणार.
नाही, त्यांच्यामुळे इथं
तुम्ही जरी किती पक्ष बदलले तरी जनता काय पक्ष बदलत नसते. जनता ज्या व्यक्तीला, आणि हे आता मला हे इलेक्शनच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींना पण एक गोष्ट कळलेली आहे आणि ती गोष्ट लोकप्रतिनिधींना ही कळलेली आहे की तुम्ही जरी पक्ष बदलले तर तुम्हाला लोक स्वीकारतील असं नाही आहे. लोकांना जे स्वीकारायचं तेच लोक स्वीकारणार आणि लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय कारण तुम्ही त्या विचारधारेशी विचारबद्ध राहाल आणि पक्षाशी एकनिष्ठ राहाल. पण दुर्दैवाने आज ज्या तऱ्हेचं एक वातावरण आहे ह्याला कुठे ना कुठे मोदी आणि शाह हे हे जिम्मेदार आहेत मला असं वाटतं. आणि यांनी ह्या देशामध्ये आणि राज्यामध्ये जे वातावरण केले, जे कलुषित, जसं मी सांगितलं की कुठल्याही यंत्रणेचा वापर करायचा आणि विरोधकांना विरोधा पक्षामध्ये राहू द्यायचं नाही, ही जी भूमिका आहे ना ही लोकांनी मोडीत काढली. लोकांनीच आता त्यांना त्या ठिकाणी त्यांची जी आहे ती प्रसिद्ध दाखवली.
नाही, पण ते ते आलेत ना ना भाजपमध्ये, तर ना- नांदेडची पण सीट पडली, हिंगोलीची पडली, लातूरची पडली.
लोकांचे धन्यवाद, कार्यकर्त्यांचे धन्यवाद.
त्यांनी यावं का परत तुमच्या पक्षात?
नाही, आम्ही तर मागे सकाळी सकाळीच माझ्या बाईटमध्ये सांगितलं की आता गेले तर नांदा सौख्यभर जिथे आहात तिथे सौख्याने राहावा, पूर्ण आनंदाने तिथे राहावा. आता मला वाटतं की आम्ही.
वसमत प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.